नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यामधील दोन मतदारसंघ राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राखीव असल्याचा दावा माजी आमदार प्रदीप नाईक यांनी इस्लापूर येथे घेण्यात आलेल्या पत्रकार संवाद बैठकीदरम्यान केला आहे. मागील काही दिवसापूर्वी शरद पवार गटाच्या अठ्ठ्याऐंशी जागेमध्ये किनवट माहूर मतदारसंघाचे नाव नसल्याने एका नामांकित वृत्तपत्रातून बातमी नुकतीच प्रसिद्ध झाली होती आणि प्रदीप नाईक हे माननीय शरद पवार यांची भेट घेण्यासाठी तातडीने मुंबईला गेले असे सोशल मीडियामधून वल्गना करण्यात आली होती. त्यामुळे अनेक विरोधकांच्या मनामध्ये जणू काही नवविवाहित नवरदेवाच्या मनामध्ये जसे काही लड्डू फुटावे तसे किनवट तालुक्यामध्ये परिस्थिती निर्माण झाली होती. अब तो भाया गियो असे म्हणत किनवट माहूर मतदारसंघात आता आपलेच राज्य असे स्वप्न पाहणाऱ्याच्या तोंडचे आणि मी म्हणणाऱ्याच्या मात्र तोंडांचे पाणी माजी आमदार प्रदीप नाईक यांनी इस्लापूर येथे पत्रकार परिषद घेऊन मी म्हणणाऱ्याच्या तोंडाचे मात्र पाणी पळवले. माजी आमदार प्रदीप नाईक हे इस्लापूर भागातील परोटी तांडा व पांगरी या गावांना भेटी देण्यासाठी नुकतेच दौऱ्यावर आले असता त्यांनी इस्लापूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी चांगलाच किनवट माहूर मतदारसंघाविषयी खुलासा केला. किनवट माहूर मतदारसंघामध्ये माननीय शरद पवार राष्ट्रवादी गटाचे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे चिन्ह मी घराघरात पोहोचविले आहे. त्यामुळे किनवट तालुक्यामध्ये जिकडे जावे तिकडे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे चिन्ह दिसत दिसू लागल्याने माननीय शरद पवार साहेबांनी याची दखल घेऊन किनवटचा पॅटर्न हा संपूर्ण महाराष्ट्रात राबवणार असल्याचे माननीय शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयवंत पाटील यांनी त्याप्रसंगी बोलून दाखवले. माजी आमदार प्रदीप नाईक हे पत्रकारांशी संवाद साधताना मागील काही जुन्या आठवणींना उजाळा देत म्हणाले की, माझ्या घरी कुणीही मला भेटायला आले असेल तर कदाचित मी जरी घरी नसलो तरी माझ्या घरी येणारा कुठलाही व्यक्ती किमान फराळ चहा पाणी केल्याशिवाय परत जात नाही, हे माझ्या आई वडिलांनी दिलेले मला संस्कार आहेत. त्यामुळे किनवट माहूर मतदारसंघातील जनसामान्याशी माझी जोडलेली हीच नाळ आहे आणि जनसामान्याचेच आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. राहिला प्रश्न किनवट माहूर मतदारसंघाच्या निवडणुकीचा, येणाऱ्या निवडणुकीत तोच आपल्याला जनसामान्याच्या माध्यमातून आणि माननीय शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हामधून नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल.
असे माजी आमदार प्रदीप नाईक यांनी याप्रसंगी बोलून दाखवले. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये माननीय शरद पवार राष्ट्रवादी गटाचे दोन मतदारसंघ राखीव असल्याचा दावा माजी आमदार प्रदीप नाईक यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केला. या प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, इस्लामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील, संचालक शेख जबार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विधानसभा तालुका उपाध्यक्ष शेख अनवर, तालुका कार्याध्यक्ष गजानन सोळंके पाटील, माजी सभापती खंडू मोदे, सरपंच स्वप्नील राठोड, डी के जाधव, माजी सरपंच शिवाजी बोटेवाड, नंदू गायकवाड, दासू तोटावाड, मनोज राठोड, शिवराम जाधव, डॉक्टर भगवान गंगासागर, सूरज जाधव, बंटी आडे, भुरके सर, गणेश मोतेवार, श्याम साखरे, साहेबू गुंजकर, संतोष जाधव, राजू जाधव, सुंदर मुंडावरे, संदीप जेनेवाड, आक्रमभाई, लक्ष्मीबाई सुलभेवार, लक्ष्मीबाई पोहेकर, हिराबाई जाधव, पत्रकार परमेश्वर पेशवे, गणेश जयस्वाल, मारुती शेळके, गौतम कांबळे, प्रमोद जाधव, गजानन वानोळे, राजेश गायकवाड, रावसाहेब कदम, विलास भालेराव, इम्रान घोडके, गणेश यमजलवाड यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.